शरद पवार यांच्यासमोर ज्ञानेश महाराव यांनी प्रभू श्रीरामांचा अपमान केल्यामुळे शिवसैनिक आक्रमक. शरद पवार आणि ज्ञानेश महाराव यांच्या विरोधात केले निषेध आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या हिंदू विरोधी वक्तव्याचा व त्यांच्यासमोरच ज्ञानेश महाराव यांनी प्रभू श्रीरामांचा केलेल्या अपमानाबद्दल शिवसेना बीजेपीकडून जाहीर निषेध आंदोलन करून करण्यात आला. गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी ठीक 12 वाजता शेगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये व तहसील कार्यालयासमोर शरद पवार यांच्या विरोधात घोषणाबाजी करत व नारे देत निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी रामाभाऊ थारकर, संतोषभाऊ लिप्ते, अजय भाऊ अहिर, पवनभाऊ बरिंगे, मोहनदादा पाटील, गोपालभाऊ बोरसे, आशिषभाऊ मिरगे, भूषणदादा पाटील, अमोलभाऊ मुंडाले, राहुलभाऊ धानोकर, राजाभाऊ हेलगे, अनंताभाऊ बर्डे तसेच शेगाव तालुक्यातील सर्व शिवसेना, युवासेना, किसान सेना, विद्यार्थी सेना व महिला आघाडी यांचे सर्व पदाधिकारी तसेच शाखा प्रमुख, बूथ प्रमुख, शिवदूत हे या निषेध आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
भवानी, जय श्रीराम.
मी शिवसेना शहर प्रमुख शेगाव शिंदेगट संतोष लिप्ते. आताच काही दिवसाआधी कोल्हापूरला ज्ञानेश महाराव या मूर्ख व्यक्तीने जे हिंदुत्व देवतावर जर टीका टिप्पणी केलेली आहे, त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून या राज्याचे <clears throat> ज्येष्ठ नेते शरद पवार होते आणि तो वक्ता जो अकलेचे तारे तोडत होता, हिंदुत्व देवतांना शिव्या देत होता, त्यावेळेस हे कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते या महाराष्ट्राचे आदरणीय शरद पवार हे टाळ्या वाजवून यांच्या चेहऱ्यावर हास्य होतं. त्यांच्या या हास्याचा आम्ही सर्व हिंदुस्थानतर्फे, शिवसेना पक्षातर्फे जाहीर निषेध करतो की अशा व्यक्तींना तुम्ही चपलीने मारायला पाहिजे, ज्याला लाथीखाली तुळवायला पाहिजे अशा ज्ञानेशाला त्या व्यक्तीबद्दल तुम्ही हास्य चेहरा तुमचे हास्य येत आहे, याच्यावरून तुमचं समजते तुमचं हिंदू प्रेम हे कपटी राजकारणासाठी स्वार्थी प्रेम आहे तुमचं, याच्यावरून दिसून येत आहे. यामुळे तमाम हिंदू तुम्हाला पवारसाहेब कदापिही माफ करणार नाही. तुमच्या या कपटी राजकारणाच्यामुळे आज देशातला प्रत्येक हिंदू आक्रमक झालेला आणि याचं उत्तर तुम्हाला भविष्यात दिल्याशिवाय राहणार नाही. या ज्ञानेश महाराज, ज्ञानेशने जे अकलेचे तारे तोडले त्याच्या निषेधार्थ आम्ही आज SHEGAON शहर आणि शेगाव ग्रामीणच्या शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या वतीने <clears throat> तीव्र निषेध त्यांचा नोंदवला आहे तहसीलच्या समोर. आणि येणाऱ्या काळात शरद पवार आम्ही जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही हे आवाहन करतो. अशा मूर्ख माणसांनी आमच्या जिल्ह्यात पाय ठेवू नये या संतांच्या भूमीमध्ये.
आज शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे ज्ञानेश महाराव म्हणून जे व्यक्ती आहेत त्यांनी प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण यांना ज्या अभद्रपणे टिप्पणी केली ही निंदनीयच नाही तर हा एक खूप मोठा अपराध आहे. नेहमीच हिंदू धर्मावर आक्षेप घेऊन हिंदू धर्मावर वेगवेगळ्या पद्धतीनं बोलून नेहमीच हिंदू धर्माचा अपमान करणाऱ्या अशा प्रवृत्तींना नक्कीच हिंदुत्ववादी संघटना आणि शिवसेनासोबत भारतीय जनता पार्टी यांनी नेहमीच वेळोवेळी ठेचलेलं आहे. त्या निमित्ताने आज शेगावमध्ये या संतनगरीमध्ये शिवसेनेच्या वतीनं जे पुकारलेलं आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये त्यांचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला आणि संपूर्ण महाराष्ट्रभर याचे तीव्र निषेधाचे वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन चालू आहेत. धन्यवाद.